गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करतो. भेटूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये आणि फुल एन्जॉय करूया आजचा ब्लॉग. जस्ट निघालो आपण पनवेलवरनं. आता पनवेलच्या नंतर येईल धक्का. धक्क्यावरनं मग हळूहळू आपण ऑफिसच्या दिशेने निघूया. आजचा ब्लॉग म्हणजे वेगळाच काहीतरी तुम्हाला बघायला भेटेल आणि आजच्या ब्लॉगमध्ये वेगळीच मजा असेल. भेटू आपण आज दिवसभरात काय काय मजा करतो ते बघूया. आज फुल ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक, त्याच्यात पाऊस पडतोय, भरपूर ट्रॅफिक, पळसप्यापर्यंत ट्रॅफिक लागले. आज भरपूर त्रास आहे गाडी चालवायला. या मित्रांनो वडापाव खायला. आता आपण वडापाव खाऊया आणि नंतर भेटूया. संदीप भाई वडापाव खायला घालतोय. आता आपण वडापाव खातोय संदीप भाई बरोबर. संदीप भाई पण भरपूर भुकेला आहे. वडापाव या, वडापाव खायला या.
कालसारखं बिल घेऊ, चल.
तो येऊन बिल घेऊ. तो कालचा महाग होता.
नाही, 200 मध्ये 100 मध्ये दोन बर्गर महाग बोलतोय.
तो नाही, तुझा वाला महाग होता.
माझा होता महाग.
शेट आहे रे तो.
माझा होता महाग होता.
बरोबर चाललाय तो. पत्थरला बरोबर मागायला येतो.
नाही, त्याला मीच बोललो तुला पाहिजे तो घे.
चारों का मिलके कितना बिल वाला है?
कितना?
370 ना रे, 80 ना.
मला फोडतीलच.
तर मित्रांनो,
गण्याबाई भेटलाय आणि गाडीची पार्टी यशवंतनी काल पण खाल्ली, आता पण खायची.
हाँ भाई, विषय है का वीडियो एडिट शूट का अलग और एडिट का अलग भाई.
बरोबर. बघा आता पाटील चाललाय, घाम फुटलाय,
घाम फुटलाय, घाम फुटलाय.
घाम फुटलाय, घाम फुटलाय.
आता ते सध्या मला यो
आता आम्ही चाललोय कुठं, कुठं जायचं तो विचार करतोय आणि तिथं गेल्यावर भेटतो आम्ही तुम्हाला.
4-5 ऑप्शन आहेत आमच्याकडे.
मॅगडीला जाऊ नाही.
पहिला ऑप्शन मी दिलता यांना, अण्णाकडे जाऊ.
हा.
हे लोक नाही बोलतायत.
पहिले सगळ्यांनी मॅगडीचा ऍप डाउनलोड करा.
ते एकामध्येच करू.
ऑफर असतात त्या.
तर आता आमच्याकडे एक मॅकडी ओपन झाला आहे.
त्यात रिपीट होईल
मॅकडी एक नाही, म्हणजे मॅगडीचा एक कॅफे टाईप ते फ्रँचायझी ओपन झालेला आहे.
फ्रँचायझी फ्रँचायझी.
आमच्यापासून जवळपास किती लांब आहे रे? 5-6 किलोमीटर आहे ना रे.
आता चाललोय आम्ही, तिथे गेल्यावर भेटू, तिथे गेल्यावर भेटू.
तर आता आम्ही तिकडे चाललेलो आहे. नवीन बाईक आणलेली आहे. गणेश राऊत आमचा शेठ, आजचा दिवस आमचा शेठ.
घाम फुटलाय.
ही आमची गाडी आहे आणि हा रुपेश आता
ही मित्राची गाडी आहे. आता आम्ही चाललोय याच गाडीची पार्टी घ्यायला, ती म्हणजे मॅगडीला.
मॅगडीला.
मॅगडीला जाणार आहेत आपण.
हे बघा, आमचा रुपेश गाडीचा शूट करतोय.
आणि आमचा मित्र आहे, त्याला घाम फुटलाय. तो आता विचार करते बिल किती भरायचं, काय करायचं आहे. बघा घाम फुटलाय याला, घाम फुटलाय.
होतं.
अभी हम लोग जाए मॅकडी, पीछे बकरा पकड के रखेला है. आम्ही चाललोय मॅगडीला आणि एक बकरा पकडलाय. तो बकरा हलाल करायचा आहे फक्त आम्हाला जाऊन तिथं. आता आम्ही चाललोय मॅगडीला, एका मित्राला करतोय हलाल. तिथे जाऊन आता मॅगडीला काय करतो ते पण बघा. आणि यांनीच या बकऱ्याला आणलाय, या बकऱ्याला याने आणलाय.
भाई, किधर अभी मैं सिर्फ हलाल की भाई, गाड़ी का नाम नहीं भाई.
आम्ही आलेलो आहे मॅगडीला. आदित्यला.
फायनली बकरा हलाल करायला आलो.
जामच मोठा बकरा आम्हाला सापडलेला आहे. हा बघा बकरा.
भाई, आम्ही आलोय आता मॅगडीला.
थांब आता एक एक हा आता बोल. तर आता आम्ही आलोय मॅगडीला.
मॅगडीला आणि एक बकरा बघा चाललाय आमचा.
आमचा बकरा तर बघा तिथे चालला, एकदम मोठा बकरा सापडलेला आहे.
चालला, पाणी बिनी पाजून पाणी बिनी पाजून आणलाय त्याला.
आता फक्त
त्याला हलाल करायचं आहे बस.
आता फक्त हला आला आता.
आणि त्याला घाम फुटलाय.
आता फक्त QR code द्यायचा समोर. बैठ के खाने का क्या भागते भागते खाने का? बैठ के खाने का कि भागते भागते खाने का है? और कैसा खाने का है? बैठ के खाएगा.
काय मी काय म्हणतोय, बायकोला ती मशीन दिसते फुग्याची, ती गायब करायची.
मेरा दोस्त देखो, गुलाबजाम की तरह दिख रहा है.
अरे वो अभी क्या ऑर्डर ते झालं तुमचं, झालं माझं करतो.
किती वेळ लागेल? होईल का नाही? म्हणजे तू वेगळा काय? आम्ही काय वेगळे माणसं आहेत का?
एडिटिंग का चार्ज अलग से लगेगा ना भाई.
हाय, असं आहे का? काल काल घेतलास ना?
वो तो शूट का चार्जेस था.
हा ना. त्याला घाम किती फुटला बघून येते. बिल भरायचं आहे. माझा दोस्त, याच्याकडनं आज पार्टी आहे रॉयल एनफिल्डची. घाम फुटलाय.
तो काहीतरी वेगळा माणूस.
माय फ्रेंड, आज आम्ही मॅगडीला आलोय आणि एका मित्राची पार्टी आहे. आम्ही आता एक थोड्याच वेळात एन्जॉय करू इथं, भरपूर मजा करू. तुम्ही बघू शकता.
हे घ्या, चेस कर ना असं एक एक
आपला ह्यो असेल ना.
चेस कर ना, चेस.
अचानक आम्ही आलोय आणि मला काय माहिती
सॉस
दिला आहे.
लोक लेफ्ट देना पडेगा आणि एक तू खायला तो तुला देना पडेगा.
देना ही पड़ेगा भाई. पेरी पेरी पण आहे ना ह्याच्यात? ते नाही आणलं. आणि गणेश, हे आता घरी घेऊन जा, ठीक आहे? चार ठीक आहे. काय असं कसं नाही?
पेरी पेरी दिलाय मी, ऍड केला यार.
तो 3 नंबर वाटतंय. चला बरं.
यार आहे का पेरी पेरी?
हे तू कॅन्सल किया क्या उसके बाद?
आहे, पैसा दिला उसको पेरी पेरी का.
पेरी पेरी आहे रे, आम्ही ऍड केलाय, ऍड केलाय. ते काहीतरी कोरियन काहीतरी मसाला आहे तो.
हा, कोरियन मसाला, कोरियन स्पायसी.
हा.
पेरी पेरी ज्यादा आले, ग्लास ग्लास डायरेक्ट वेगळा डायरेक्ट.
पण
भाई, ये मेरा है. उनका दिखा, उनका.
एका ट्रे मध्ये तीन दिले आणून आणि
त्यांचा बघा.
त्याला बघ, हेच काय विषय समजत नाही.
तिथे एका ट्रे मध्ये एक.
विषय आहे का?
पण जाऊ दे त्यांना.
आ जाओ खाने के लिए. या मित्रांनो खायला.
या मित्रांनो, बकरा हलाल झालेला आहे फायनली.
बघा, या खायला या. थांब रे, परत घे.
अरे काम परत घ्या.
पर 1 2 ॲक्शन. चलो,
हे थांबा चाललं. त्याला बघ, ते थांबा.
इथं तो सेफ है. हाँ, रोल क्या बाबा, मसाला मिक्स करना नहीं आ रहा है तेरे को. डेंजर है ये काम.
एक आम्ही एक्सपर्ट आहे.
आलू वाला मस्त है याला.
नाही, एक्सपर्ट आहे भाई इथे.
एक्सपर्ट है क्या? 10 रुपये का नहीं, फोटोग्राफ. काय टेस्ट कर बाबू.
या बर्गर खायला.
भाई, बर्गर का ना, कोबी घ्यायला, कोबी का भाई.
एवढा उरलेला देत नाही मला ठेव.
तर बघा मित्रांनो, माझा कोकचा ग्लास वेगळा आहे आणि या तिघांचा ग्लास वेगळा आहे.
कारण की आम्ही गरीब आहोत.
माझा ग्लास मोठा आहे
आम्ही क्रीमवाला मागवलेला, त्यांनी साधा मागवलेला.
आणि ही फ्राईज माझी होती, याच्यामध्ये चीज होता आणि ह्यांची फ्राईज. तर मित्रांनो, बघू शकता, आजचा बेत एकच होता आमच्याकडे. आज वार मंगळवार, आजचा एकच बेत, वाचले एकच तारीख आहे आणि आजचा बेत एकच आहे.
मंगळवार. आणि एकच तारीख, एक तारीख, 1/7, 1/7.
वाजले 4.
आता जाऊन चाय पण प्यायची.
चहा पण प्यायचं ना रे, चल.
हा.
तुम्ही ब्लॉगर दोघं सोबत.
तर मित्रांनो, आज वार मंगळवार, आजचा बेत एक संपलेला आहे आमचा आजचा बेत आणि आता मी इकडनं निघतोय.
हॉटेल मॅगडी
तर आजचा हा ब्लॉग जर मोठा असेल तर इथे मी संपवतो. तर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि काय बोलतात त्याला, फॉलोअप बी करा आणि त्याच्यानंतर कमेंट करा आणि आपले व्हिडिओ बघायला यावाच लागतं आहे.
यायलाच लागतंय.
हॉटेल नाही, सॉरी, <laughs> चॅनल Rupesh Dalvi. चला, चहा प्यायचा विचार चालू आहे, बघूया, चला.